राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या जाहीर झालेले असून अमरावती मार्केटमध्ये कांद्याला 3000 रुपयांचा दर मिळत असून राज्यात खरीप कांद्याची लागवड घटली असून भाव हे आता वाढणार आहेत. बघा, सध्या कांद्याला सरासरी 650 ते 1875 रुपयाच्या दरम्यान दर मिळतोय. भारतीय कांद्याला बांगलादेशातून पुन्हा एकदा मागणी वाढली असून बांगलादेश निर्यात पुन्हा लवकरच सुरू होणार आहे. अमरावतीसोबत सोलापूर बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, सटाणा असेल, चांदवड असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा 4918 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कोल्हापूर मार्केटमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अकोला, आवक झाली बघा 503 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 600 रुपये, सर्वाधिक भाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर, आवक झाली बघा 340 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1800 रुपये, सर्वाधिक भाव मिळतोय चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 3000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जर का बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मुंबई, आवक झाली बघा 9998 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सातारा, आवक झाली बघा 436 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती त्या ठिकाणी बघितली तर आपण त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 309 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी कांद्याला 1000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 3000 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पुणे, आवक झाली बघा 10,607 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव, आवक झाली बघा 8676 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1670 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी संगमनेर अहिल्यानगर, आवक दिले बघा 5278 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 200 रुपये, जास्तीत जास्त भाव मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला 1801 रुपया प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सटाणा, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 12,845 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो नंबर 1च्या कांद्याला सटाणा बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल.